तवशीच्या पानाचा.
अरे ही काकडी ती वहिनी
हम्म
ही बघ ना, ह्या पाण्यात या पाण्यात फरक
पानं.
इथं एक मोठी काकडी
आहे. येडी कुठली. जा कल्पनवालीला आधी दाखव पहिली. हे बघ.
नाही ही काय आम्ही काढली टाकून दे इथं.
मस्त एकदम. इथं बघा काय ही ही बघा कुठे आहे बघा.
हम्म
हम्म कशी आहे?
काकडी.
नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो Konkani Suyog या चॅनलवर. तर आज चाललेलो आपण जंगल सफारी करायला. हां, कुणीकडे चाललोय का? ऋतू फर्स्ट टाइम चालले आपल्या शेतामध्ये.
जंगलात जंगलात.
तुम्ही तर बघितले असेल, याचे दोन तीन व्हिडिओ ते आहेत आपल्या शेतात. पाणी बघा खाली किती भरलं आहे. तर चाललो आज जंगल सफारी करायला.
ते काय आहे कधी?
टाईम भेटला. नदी नाही, तो डव आहे, त्याला डव बोलतात. तिथे पाणी भरतो, मासे पण चढतात तिथे. आता पाऊस नाही म्हणून नाही आहे. पुढे चालले आई वहिनी अजून पाठून येतात, बरीच मंडळी आपली. तर मम्मी वगैरे येतात. हे बघा कोकणातला निसर्ग. काय ऋतू, तुला काय बोलायचं आहे?
हम्म
नाही बोलायचं तिला. तर पाण्याचा आवाज बघा. आता ते पाणी तुम्ही दोन तीन वेळाच बघितलं असेल, व्हिडिओमध्ये बघितलंच असणार नक्कीच. आपल्या मॅगीचा पण व्हिडिओ खूप dhamal गेल्या वर्षीचा. तर चाललो आहे, तर बघू हे काय काय करतात. उद्या ओवसा आहे, पहिलाच ओवसा आहे लग्नानंतरचा. तो पण ब्लॉग करूया ना आपण.
हम्म
ब्लॉग करूया, त्याच्यामध्ये जास्त ऋतू बोलणार आहे. तर चाललेलो आहे आपल्या शेताकडे.
अच्छा,
काजू लावलेत, आंबे लावलेत तिकडे. सावकाश या,
मीच पडत.
सावकाश. मी काय लहानपणापासून आलेलो आहे. आता मम्मीचा आवाज येतोय, मम्मी पण इथे पाठवून घुमतो मम्मीचा आवाज.
मम्मीचा आवाज घुमतो.
मस्त की तिकडे पुढे दोघी जणी, आम्ही दोघं मधी पाठी आहेत, तिघी चौघी जणी. चला बघूया मग काय काय करतायत ते आता. खाली खड्डे बघा, हे बघा पाणी खाली, हे खड्डे बघ, हे बघा काय शेतातलं वातावरण बघा ना. अरे यार, गावकडचं वातावरण एकदम भारी वाटतं. सावकाश. हे बघ इकडे बघा, खाली बघू ते बांध हे होतो.
इथे कसे खड्डे?
हे बघा, हे पाणी खूप वेळा बघितलं असणार तुम्ही. गावी आपण ह्याच्यात कोण कोण आलं का माहिती पाठीमागून.
हे पाय धुवायचे बरं नाही, हा शेतातलं आहे.
वापरण्यासारखं नाही ह्यांना आंघोळीला ना.
बघ ना भात इकडे, इकडे आम्ही पाण्यात.
चप्पल घालतात नाही.
अहमदाबादवरून खास माणूस आलाय, अहमदाबादवरून खास. खाली बघा, खाली बांध बघा खाली, नाही तर पाय डायरेक्ट खाली, इकडनं बाहेर याल. काय बोलतेस? हे बघ, हे बघ पूर्ण गावठी झाली, हे बघ पूर्ण गावठी.
किरवी पकड किरवी,
अरे मला झऱ्यातलं पाणी कुठेतरी पाच.
किरवी पकड किरवी.
अरे आई पण आले. आई आई काय बोलायचंय, काय बोलायचंय?
हा काय नाही, परत उडी मारून आंघोळी करायची.
कसं वाटतंय तुम्हाला?
अरे परा
आम्ही गेलो परत आई आंघोळ करायला मजा आली होती. विचार केला आम्ही अजून एक दिवस.
मस्त उठायचंच वाटत नव्हतं.
तुमची आठवण लय आली होती.
हम्म.
आई कुणीकडे होती?
अरे मी नाही, ह्या कधी गेला मला माहित नाही, मी घरातच होते.
झोपले होते काय?
नाही
नाही तेव्हा कुठं तो
वहिनी गरबा खेळायला जाणार आहे का?
गरबा खेळायला आम्ही आलो शेतात फळं न्यायला, भाज्या न्यायला.
हा.
आळंबी माहिती आळंबी, अरे आता कुठे सुरुवातीला भेटते.
काय मशरूम
आता कुठे?
आता आता मशरूम भेटतायत तुला.
हा ना.
आता कुत्री मुत्री असेल ना त्यात आला असेल. आमचा आवाज एवढं मोठा, एवढं एवढं आहे आमच्या आवाडात.
व्हिडिओ मध्ये व्हिडिओ व्हिडिओ मध्ये
एवढं. दोन दिवस जा बाबा. आज काय झोपाय पण नाही भेटलं.
बाटली आणायला हवी ती झऱ्याचं पाणी
हा पाणी
अगं तिकडे जायचं, तिकडे चांगलं आहे,
भरून येणार. बाटली तू आंघोळ कर आणि तुम्ही आता पाणी देणार आहात.
तिकडे तिकडे चांगलं आहे.
तुला झऱ्याचं पाणी कशाला पियाला हवंय?
हो
हा वाडा,
बाया का जमली.
वाडा आहे,
हे बघ खाली तिकडं.
पडवळ झाडावर
अगं मशिरी घेऊन आले आई.
मशीर लावते काय ग?
माझी मशीर इथंच आहे.
पळ हा
माझी मशीर इथंच असते.
बाजून ठेवतेस की काय? वाडा, वाड्याच्या बाजूला आईने लागवड करून ठेवली. हम्म कुठे आहे? हवं तवसा, हवं
वहिनी सावकाश, पाय पाय सरेल. No no no.
तवसा चोरायला आले काय रे?
काढू काढू का? काढताय काढते मग वहिनीच बाळा काढ.
काढू दे की मग.
छोट्या कवळ्या भेटतात का बघा आपल्याला खायला.
मध्ये मध्ये उभा घेऊन भाऊ
ही तवशीच आहे विजिता.
अजून एक काकडी.
ती काय काकडी लागली दिसली? कुठं? ती काय दिसली काय?
अरे हो बघा, नाही तर आम्ही दुसरीच काढायची नको तो.
किरली.
<laughs>
हा.
फुलं समजतात ना.
कुठं आहे ती? ही काय?
ती बाई इकडं पानं चांगली होती बायला न्यायला, ती पिकलेली पानं दिली बाबांनी पिकलेली.
होय काय?
चांगलं पानं हे पाहिजे ना.
आईंच्या हाताच्या वर एवढी किरली आहे, एवढी किरली.
काकडीची पानं हे
काम कमी आणि बोलबच्चन जास्त आहे.
काय हा ती बघा किरली.
किर किरली
तवसा तवसा.
ही बघा काकडी.
जळली
<laughs>
कसला किडा, किरली किरली.
ही बघा इथं पण आहे.
अगं काकडी का
काय कडू आहे
आता तोडून देते
बारीक मर काकडी.
बघा, खाऊन
तुला, आम्ही एकटी खाऊ.
अगं पण ही खरखरीत आहे, ही खरखरीत नाही का गं?
खाऊन बघा आधी.
पानं तशीच असतात.
ही बघ, ही
कडू आहे,
हम्म खाऊन बघ.
बघ.
ही
ह्या ह्या भूतान दाखवला,
चांगली आहे.
काकडीची पानं, ही काकडीची पानं.
अरे वेगळीच लागते रे पण.
ह्या भूतान दाखवलंय.
मग आम्ही कसं काढली?
अगं
तवशीच्या पानाचा.
अरे ही काकडीची वहिनी
हम्म
ही बघ ना, ह्या पाण्यात या पाण्यात फरक
पानं.
इथं एक मोठी कावळे
आहे. येडी कुठली. त्या कल्पनवालीला आधी दाखव पहिली. हे बघ
नाही ही काय आम्ही काढली.
मस्त एकदम.
टाकून दे इथं.
इथं बघा काय ही ही बघा कुठं आहे बघा.
भूताव तुम्ही.
हम्म
हम्म कशी आहे?
काकडी.
तेच मी पण म्हणतोय. ही पानं बघ कशी टोचतात ही बघ.
ए इथे आहे बघ कावळी बनची.
चौसा चौसा
हम्म ते टाकतात.
बघ तिचा चौथा.
बघ बघ
ए, साडी बिडी अडकवू नकोस बाबा.
हे पानं औषधासाठी.
किती नको एकदम खायला.
हा बघ इथं काकड्या खातोय.
मस्त लागते ना. एक दादासाठी घेऊ इथं.
हम्म
हो हे बघ इथं पण बारीक
मस्त आहे एकदम.
इथे एवढी मोठी घे दादासाठी.
आहे, हे बारीक.
त्या बिरासाठी.
ही बघू का चावून?
तुम्ही कुठे डोळ्यात घुसताय?
उद्या तुमच्या बायकोला हवे.
हे काटे लावला नाही सगळं तिने.
काय नाही आली मी काल घरातच होती.
तू कुठे गेला? तू होतीस ना तिथे, घरी आलीस म्हणून आम्ही पण आली.
आज रेणुका आली, आज प्रॅक्टिस करूया आणि उद्या करू. आज प्रॅक्टिस करायची मंगळवारच्या. आपण पण खेळायची.
मग तेच बोललो, रात्री तुम्ही टाइमपास करण्यापेक्षा आहे ना प्रॅक्टिस करा.
आपण उठणार काय काम? कुठे काल टाइमपास केलाय? काल जेवण करायला तिथे गेलाय.
नाही नाही रात्री बोलतोय आपण, जागा असतो तेव्हा प्रॅक्टिस करा ना.
नऊ वाजता सायन रेडी व्हा, खाऊन पिऊन भांडी बिंडी घासून. आज रात्री मंगळवार आहे,
<laughs> प्रॅक्टिस आहे.
प्रॅक्टिस आहे. चांगलं पाणी.
बाय विचारत होती कधी आहे कधी आहे, बोललो उद्या आहे, तू येशील तेव्हा. बोलते हा मग बरं आहे, मग चालेल.
नऊवाऱ्या रेडी करून ठेवा सगळ्यांनी.
जाऊन या मुंबईला.
अरे नवारे मुंबईलाच राहिल्या.
हा वहिनी गावठी वाटत पण.
नाही नाही आपण
सव्वीस आहेत ग.
हा बघ
हा बस ही पण माझ्याकडे
गावठी सारखंच राहायचं गावाला आल्यावर.
आमच्या घरात वीस लागतील.
तुम्ही निम्मे तर गावीच असता.
त्या दोघी मायले की आम्ही सासू.
पानं मस्त आहेत पानं, चाळीस पाहिजेत, एक बी कमीचे. हां
ठीक आहे. पाच दहा
पडवळ कुठं आहे तो बघ ग.
पंधरा.
हा हा बघतोय कुठं आहे तो.
पडवळ बघू आपण. कुठं आहे हो वहिनी पडवळ?
काय
तो स्वतः आहे.
तो काय तिथं, तो काय पाटीकडं?
कुठं आहे?
हम्म
हा तो बघ खाली टाकलाय.
नाही मी आल्याशिवाय तुम्हाला दिसले का? दे इकडे.
ए तुम्ही पडू नका, कमी होऊ नका, तुम्हाला मारतील धरून त्या सगळ्या. बघू पाना जात असेल मग पानाची पानं उरतील ना.
हम्म एक्स्ट्रा असलेली बरी.
हो तेच ना.
आईला विचारा दोन्ही पण काढू काय?
ए बाई दोन्ही काढायचे काय? दोन कशाला काढतेस? ए भाजी खाणार आहेस काय का?
फुल वंशाची तयारी चालली यांची.
नाही सासूबाईची भेंड ना, आपण मुंबईला जाऊन खाऊ काय गं?
मग मी लागते भाज्या.
पाच भाज्या.
भेंडा दोडका सगळं असतं ना इथं,
दोडका नसतं,
हो मग दोडका
मध्ये दोडका नुसतो.
दोडका नाही लावत.
दोडका नाही काहीतरी भोपळा का काहीतरी असतो बाई.
ते
हा
भोपळा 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 असतो भोपळा.
जास्वंद बघ असं मस्त मध्ये आले.
आणि
हे आईन लावलं सर्व दादाच्या.
ही रताई दाखव, रताई आमची रताई.
ही रताळे
इकडे कारली आहेत
काय तू म्हणतोस मी गावाला जातो.
हे बघा.
एक जरा दिसलंय मोठं.
आणलीच कारली.
कडवळ कच्चे खायला लागते.
का
अगं हे पोरगा एकटा आला.
कोण आलं रे?
नानू तो बघ
तो बघ काठी घेऊन येतो तो तो.
काठी घेऊन नाही.
हा बघा, हा बघा अतरंगी.
तिथे काही दिसला कारला मोठा नाण्या वरडला तसाच गेला तिथून. हा पिकला.
त्याला मगाशी बोललो चल, तर बोलतो नाही मी मा माशांना जाणार आहे.
अरे पण भीती वाटते ना असं आम्ही नसायचो कोण आहे त्याला वाटत आम्ही शोधा तो सगळा माल फिरून येतो.
घरातल्या न्या नाही तर हवं तर.
कुठे गेला तो? आला इकडून.
अरे तेच मी म्हणते मग ही कसलं झाड आहे.
बेलाचं आहे आपल्या मेल आले.
सोनचाफा एक लावायला हवा आपल्याकडे आणून.
तिथं पण कोकम आहे. हा ती
ए, ते ते काय आहे त्याच्यात कोणाचे झाड आहेत ती?
आपली जायचे ती जायचे तुमच्या तुमच्या बाबांनी लावली.
आपलीच आहेत ना? काय लावलं त्याच्यात? काय लावले त्याच्यात?
काय लावलं? चला बघू,
काय लावलं?
साई आहेत, तुरी आहेत, आंबे आहेत, काजू आहेत.
चला बघू.
नाही ना मिरच्या.
तुला कुणी सांगितलं आम्ही इकडे आहे ती?
आणि एकट्यानं नाही यायचं, कोणाला तरी सोबत घेऊन यायचं. स्वप्नील का कोणा.
चल, मी तुला बोललो होतो ना चल म्हणून.
आता आमच्या सोबत यायचं आहे ना.
काय नालं चल.
कोण चावलं मग खेकडा बिकडा पायाला पकडून ठेवला मग तुझ्या.
त्याला चेचीन खेकड्याला ना. इथं ठेवा वहिनी, इथं ठेवा ना, जाताना घेऊन जाऊ ना. कशाला नाचवताय आई? इथं ठेव पानं, कशाला तोपर्यंत नाचवत बसा. इथं ठेव. या आता इकडे ये नानू, या
तो करांदे काढा नानू या मी तर करांदे कुठे
खाली खाली बघ, इकडने साईडने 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 साईड साईड.
विचारा कुठे असतात मच्छी.
मी किती वेळा गेलो त्याच्या.
कुठं असतो रे?
आहे ना तू म्हातारा आहेस.
कुठे गेला?
थांब दाखवतो.
आपल्याला ए खाली बघा, आपल्याला करांदे घ्यायचे आहेत.
काय दाखवतोस तू?
कुठं असतात ते दाखवतो येड्या.
फेरी पण आले. करांदे भरपूर आहेत बारीक बारीक. ते करांदे लावायचं.
हे इथंच राहू दे मग.
हो राहू दे.
राहू दे, मुंग्या नाही.
हे इथं कुठे ठेवूया? हो
अगं आपल्या इथं आहेत मोठं.
नाही तर तुला नेते चार नाही कमी केलं मग.
तर आपण चाललो आहे कोकमीकडे. नाही कोकम नाही, काय हो काजू, आपले लावलेले काजू आणि आंबे. जिथं आपण मॅगी बनवून खाल्ली, कारण की ऋतूनी बघितलं नाही. आणि तिथे आता मस्त झाले बोलतात पाणी वगैरे. बघूया जरा मस्त फिरूया. मानव वगैरे मिस करणार आहे. मानवला इकडे खूप आवडतं, इकडे रानामध्ये मानवला. तर काय बाळा तो बघ काय घसरेला पुढे चल नाही तर. आणि हे बघा तर भारी वाटतंय. चाललं आपल्या काजूकडे, इकडे वर जायचं वर. जमलीस?
हम्म.
चल पुढे. ते राहिले खाली आणि आम्ही आलोय काजू बघायला. काजू आहेत तर आल्यावर गावाला बघितल्याशिवाय जावत नाही. आपण लावलेले काजू आणि आंबे.
आलो आलो व्हिडिओ करून
बंद आहे रस्ता इथून आहे ना वहिनी?
काक्याकडे जायला तिकडून कुठून
कुठं जायला?
पाणी पाणी आहे ते.
अच्छा पाणी आहे तिकडे. काय आलो आलो, येताय का? आम्ही जातो गावाला. असेच ओरडतात फुल आवाज येतो पण.
किती लांब आहे अजून?
ओ वहिनी काजू तिकडे वर राहिले मग. हा प्लॅन चेंज झालाय. आपल्या ढवाची तर जातोय. इथं पाणी आहे. काजू तुम्ही बघितले नसतील तर आपले जुने ब्लॉग आहेत, जाऊन बघा. एंडला मी लिंक देतो, जाऊन बघू शकता. मस्तपैकी सावकाशा दलदल आहे. इथं आपल्या म्हशी जातात, म्हशी. पाडा बघितला, पाडी आहे ती.
आवाज बघा, आवाज ऐका, आवाज खळखळ असा आवाज. फायनली आपण पोचतोय तिथे. पाण्याचा ढव आहे मस्त. हा हा दाखवतो तुम्हाला. हे बघा, ते आमचं कार्टून बघ कुठे गेले तेव्हा.
पाणी भरपूर पडलं.
असं रान बाजूला
ए नको सोडू पाणी, असं नाही करायचं आगाऊपणा.
वराच्या मध्ये
ते बघ खेकडे आहेत छोटे छोटे आहेत, मला इथून दिसतात पांढरेवाले आहेत बघ ना.
पाणी पाय हे होईल बाळा.
चलो शेवाळा पाय सरेल.
शेवाळ आहे तिथे तिथे.
चल ये चल
हा
चला
चला निघूया.
काजूत बघूया, तिथं जायला वाट भेटली तर जाऊया.
हे बघ हे बघ मम्मी पाहिजे काय?
हम्म बघूया.
काय
तुझं खुबी आहे.
हे खुबी घेऊन काय करणार आहेस तू?
आहेत घरात एवढे एवढे एकाला होतील असं पण खातो त्यांनी.
माझ्याकडे समोर नाही.
चला बघितलं, ही जागा नवीन आहे तुमच्यासाठी.
भाऊ नको.
पाण्याचा डव. आणि आता बघू काजूकडे जायला रस्ता आहे का, कारण की गवत खूप झालंय, आपल्याला ओरडणार आहे, कारण की ते बोलू नको जाऊ तरी आम्ही आलोय.
आली आली
आलो.
आलो. नको नको बाबू, आपल्याला खायला आणतात बाबा एक काजू वरती.
चला बघा इकडनं एकदा निसर्ग बघा, काय वाटतंय ना. आणि इथून आम्ही चाललोय. कसं भारी वाटतंय बरं तू. हे बघ.
हम्म मार्गीच्या भाजीची फुलं पडली पूर्ण.
हम्म
मार्गीच्या भाजीला फुलं पडली.
फुलं पडली
भाजी काढली नाही ना, मग ते जून झाल्यावर फुलं पडतात ना त्याच्यावर.
बारग्याच्या भाजीला.
हा तिथं तिथं होते थोडे दाखवले.
अच्छा इकडे नाही, दगडीवर नाही, मग जाईल पाय.
काय इकडून जाणार गवत दिसलं
सावकाश सावकाश.
दिसला काय गवत किती.
हम्म गवत खूप आहे, सावकाश. आता आपण चाललोय घरी. काय काय घेतलं ते बघू आणि जाऊ. काजूकडे खूप गवत झालं, इकडे आपला रस्ता आहे, मग काय जाता येत नाही. हां चला, हे बघा काय काय घेऊन झालंय.
गुराशी कोण गेलाय?
घे घे, दोन खराब दिसतात आता.
हे बघा खिशातनं काढतात, खिशातनं काढतात.
हो.
चल तो डबा ठेव.
हे पडवळ काय हो खिशात अजून?
करा का करांदे.
करांदे.
हे करांदे.
हां.
ही पडवळ आणि ह्याने ह्याला बंटीला मारायची आहे ना, त्यासाठी आणलं.
हम्म.
उद्या हे बंटी कच्चं कच्चं खाणार सगळं.
हम्म.
<laughs> आणि आई दरवाजा उघडा आहे गेट.
अगं <laughs> हे अडकतात हे मोठी माणसं.
हे हाय हाय. आणि अडकत
हे बघा, हे बघा,
अरे भरणे कशाला घेतलीस? शी.
एक माणूस बघा.
अरे ये म्हणतात
हे हिला पण घ्या. थांबा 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 थांबा. हे बघा इकडनं आलं, शॉर्टकट आलं बघा.
हे पकड ग, पकड
हे बघा,
थांबा थांबा, हा या.
या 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 सर्वांनी
फोटो कुठे घेताय?
त्याला घे.
इथं घेतो ना, इथं मस्तपैकी ग्रीनरीमध्ये.
माणसाची येते रामलाच्या खाली मासा आहेत पाण्यात
हो तो गेला पाण्यात भरण्या घेऊन.
कुठं?
खाली इथं नाही. नको नको बाबा ते काय करते
<laughs> घरातला अतरंगी बॉय.
गेलेले आहेत तेवढे.
<laughs> धर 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 धर.
बघ बघ बघ. अरे भावा, हा पोरगा ना लय डेंजर.
<laughs>
हो, मला लय भीती वाटते.
हा प्रणव शांत.
तो येणार पण नाही पण ना मरू दे, जातो.
हम्म हम्म.
हा बांधून घेऊन आला ना तो हातात ना. अरे ह्याच्यानंतर पाय असा सोडला कुठे काय झालं, तू पडला तर केवढ्या बसल.
या मग एंड करू आपण. यांना पुढं जाऊन दे.
हम्म
एंड करूया ना, पुढं जाऊ दे ना, तिथंच एंड करायला लागेल.
हिरा
हा मग एंड कोण करेल?
तुम्हीच करणार.
आंघोळीला छान आहे मस्त पाणी.
हम्म
ह्या धबधब्यात काढायचा
चाललंय ना.
इथे नाही, आम्ही उद्या ना तिकडे जाऊ पर्यात.
हां,
आमच्या पर्यात काढ, आम्ही आंघोळ करणार आहोत.
डुबुक डुबुक.
दुबक दुबक आम्ही जावा जावा.
डुबू डुबू जावा जावा सगळ्या करू आंघोळ. उठणारच नाही किती उशीर परत ना.
चला आता घर आलंय आपलं जवळ. काढू काढू
हे बघ, हे तोडलं कुणीतरी आता.
सांभाळून.
बैलाचे पाय खाली झाले.
तर आपली जंगल सफारी झाली आहे.
आणि बघा त्या.
सगळ्यांनी घेतलंय काय काय. खाली बघा ऋतू. अरे बघ खड्डा टपकन. तर हा vlog इथेच एंड करूया आणि भेटू पुन्हा नवीन व्लॉगमध्ये. तर कसं वाटलं ते कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि जे नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करा. कसं वाटलं तुला?
मस्त.
मस्त वाटलं ना? अजून आपण काजूकडे गेलो नाही, नंतर जाऊ आपण. ते आता गवत खूप झालं आहे, नेक्स्ट टाईम येऊ तेव्हा जाऊ. तर चला मग भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये. चला बाय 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 कर, <laughs> बाय बाय.